एस.जी. परमशेट्टी प्रशालेची नेपाळची शैक्षणिक सहल यशस्वी झाल्याने पालकवर्गातून समाधान व्यक्त होत आहे. दुधनी येथील एस.जी. परमशेट्टी प्रशालेची शैक्षणिक सहल यंदा नेपाळला निघाली होती. 10 दिवसांसाठी निघालेली ही शैक्षणिक सहल दुधनी, सोलापूर, कल्याण, गोरखपूर, पोखरा, काठमांडू, मनकामना देवी ते लुंबिनी, सोनोली बॉर्डर पार करून यशस्वीपणे पुन्हा दुधनीला पोहोचली. सर्वप्रथम पोखरा या शहरातील विंध्यवासिनी मंदिर, गुप्तेश्वर महादेव मंदिर, माउंट एव्हरेस्ट, हिमालय पर्वतरांगा जवळून पाहण्याचे भाग्य विद्यार्थ्यांना लाभले. सारंगकोट, सनसेट, फेवा लेकमधील बोटिंगचा आनंद विद्यार्थ्यांनी घेतला. काठमांडू येथील गोल्डन बुद्ध मंदिर, गुहेश्वरी शक्तिपीठ, स्वयंभूनाथ मंदिर, पशुपतीनाथ मंदिर, बुडा नीलकंठ मंदिर असे सुंदर स्थळांना विद्यार्थ्यांनी भेटी दिल्या. 3.5 किलोमीटर उंचावर जाऊन मनोकामना येथील मनकामना देवीचे दर्शन विद्यार्थ्यांनी घेतले. याच ठिकाणाहून सुंदर अशा हिमालय पर्वतरांगा जवळून दिसत होत्या. शेवटी लुंबिनी येथील गौतम बुद्ध यांच्या जन्मस्थान ठिकाणी शांती ज्योत लावून गौतम बुद्धांचं दर्शन घेतले. या सहलीचे अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने नियोजन केल्याने मुख्याध्यापक रेवणसिद्ध अलिगावे यांनी सहल प्रमुख दत्तात्रय हिळ्ळी व उपप्रमुख राजशेखर पाटील यांचे विशेष सत्कार करून कौतुक केले. सहल यशस्वी करण्यासाठी सुरेश बिराजदार, नागराज कलबुर्गी, परमेश्वर कोळी, महानिंग सोमेश्वर, मल्लय्या स्वामी, चंद्रशेखर खंडाळ, अविनाश भैरुंगी, सातलिंग गोळगोंडा, प्रियंका पावली, लक्ष्मी मेत्रे, श्रुती दिवटे, सेवक देसुराव राठोड यांनी परिश्रम घेतले. पहिल्यांदाच परदेश शैक्षणिक सहल यशस्वी केल्याने पालकवर्गातून समाधान व्यक्त होत आहे. याबद्दल प्रशालेचे मुख्याध्यापक रेवणसिद्ध अलिगावे, पर्यवेक्षक लक्ष्मीपुत्र गद्दी, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष राखी खंडाळ, उपाध्यक्ष प्रभावती होदे यांनी सर्व शिक्षकांचे अभिनंदन केले.